नमो बुद्धाय, जय भीम. अत्यंत दुःखद अशी बातमी आहे. हजारो अजरामर भीमगीताने महाराष्ट्राला वेड लावणारे भीमशाहीर प्रभाकर दादा पोखरीकर यांचे दुःखद निधन झाले आहे. त्याबद्दलची ही बातमी आहे. उठावचे सर्वेसर्वा कवी विवेक मोरे यांच्या शब्दातच जर सांगायचं झालं तर विवेक मोरे म्हणतात, छाती ठोकून बाबासाहेब सांगणारा शाहीर गेला. आंबेडकरी चळवळीतील सांस्कृतिकरित्या बलवान करणारा आपल्या पिढीचा एक समर्थ शाहीर प्रभाकर दादा पोखरीकर यांचे पहाटे 5 वाजता कळव्याच्या रुग्णालयात निधन झाले आहे. आज दुपारी म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता त्यांचे पार्थिव रमाबाई कॉलनीत आणण्यात येणार असून ते 5 वाजेपर्यंत दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यांची त्यानंतर अंत्ययात्रा निघणार आहे. प्रभाकर दादा पोखरीकर एका ठिकाणी शेर मारताना म्हणतात, मातीचे सोने झाले भीमा तुझ्यामुळे, मातीचे सोने झाले भीमा तुझ्यामुळे, या जीवनाला सुख आले भीमा तुझ्यामुळे, या जीवनात सुख आले भीमा तुझ्यामुळे. शाहिरांचे एक गाणे माझ्या 10 भाषणाच्या बरोबरीचे आहे, असं खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले आहे. आंबेडकरी जलसा, आंबेडकरी चळवळीतील गाणी, कवने, शाहिरी पोवाडे या विविध कलेच्या माध्यमातून कलाकारांनी आंबेडकरी चळवळ तळागाळात पोचवण्याचे काम केले. भीमशाहीर प्रभाकर दादा पोखरीकर यांनी आपल्या गीतांच्या माध्यमातून मनोरंजनाबरोबरच जनजागृतीचे अन प्रबोधनाचे अत्यंत महत्त्वाचे महान कार्य केलेले आहे. आंबेडकरी चळवळीतील ख्यातनाम गीतकार, संगीतकार, प्रबोधनकार, गायक भीमशाहीर प्रभाकर दादा पोखरीकर यांनी आपल्या गीतांच्या माध्यमातून मनोरंजनाबरोबरच जनजागृतीचे आणि प्रबोधनाचे अत्यंत मोलाचे काम केलेले आहे. आंबेडकरी चळवळीत त्यांचं फार मोठं योगदान आहे. आंबेडकरी चळवळीत महान गुणी कलावंत मध्यंतरी अर्धांगवायूच्या आजाराने त्रस्त झाले. उपचारासाठी उपचाराअंती आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी या आजारावर मात केली, परंतु हे चळवळीचे शिलेदार पुन्हा अर्धांगवायूच्या आजारामुळे खऱ्या अर्थानं ते उभे राहिले नाहीत. जीवाला जीवाचं दान, छाती ठोक हे सांगू जगाला, हे पाणी आणील मी, श्रम माझे बाळानो आठवूनी, वाट किती मी पाहू तुझ्या विना रमा, भीमाई याद तुझी, मातीचं सोनं झालं भीमा तुझ्यामुळे, अशा एकापेक्षा एक अनेक दर्जेदार लोकप्रिय भीमगीताने प्रभाकर दादा पोखरीकरांनी महाराष्ट्राला वेड लावलं. प्रभाकर दादा आयुष्यभर अविवाहित असून त्याने आंबेडकरी चळवळीला आपले आयुष्य समर्पित केले होते. बाबासाहेबांचा अनमोल संदेश गीतांच्या माध्यमातून प्रभाकर दादा पोखरीकर याने महाराष्ट्राच्या घराघरात पोचवला. आंबेडकरी चळवळ बुलंद करण्याचं, गतिमान करण्याचं आणि चळवळीला जीवदान देण्याचं काम प्रभाकर दादा पोखरीकर यांनी केलं. आज प्रभाकर दादा पोखरीकर निघून गेलेले आहेत. समाजाचं अपरिमित असं नुकसान झालेलं आहे. प्रभाकर दादा पोखरीकर यांच्यासारखा संगीतकार, कवी, गायक, भीमशाहीर आता पुन्हा होणे नाही. प्रभाकर दादा पोखरीकर यांच्या आठवणी इतिहासामध्ये अजरामर झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांच्या आठवणी ह्या अजरामर झालेल्या आहेत. प्रभाकर दादांचा हा कालखंड, हा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहून ठेवल्यासारखाच हा दस्त आज जगाचा कायमचा निरोप घेऊन आपल्यातून निघून गेलेला आहे. आंबेडकरी चळवळीचं हे प्रचंड मोठं, चळवळीसाठी हे अत्यंत दुःखद, वेदनादायक आणि कधीही न भरून येणारी ही हानी आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीने आंबेडकरी चळवळीतील या लाडक्या भीमशाहिराला त्यांच्या पवित्र स्मृतीला मी तानाजी कांबळे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला जोडल्या गेलेल्या 10,56,000हून अधिक दर्शकांच्या वतीने आणि महाराष्ट्रातील, मुंबईतील, देशभरातील आंबेडकरी आणि बहुजन समाजाच्या वतीने प्रभाकर दादा पोखरीकर यांना विनम्र भावे अभिवादन करतो, भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
प्रभाकर दादा पोखरीकर यांच्या पवित्र स्मृतीस पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली, भावपूर्ण आदरांजली, भावपूर्ण आदरांजली.